ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये स्थिर सर्वेक्षण पथकाने गाड्यांची तपासणी करत तब्बल 36 लाख रुपये जप्त केले आहेत. 24 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता पळस्पे फाटा पनवेल येथे कार्यरत स्थित सर्वेक्षण पथक नियमित तपासणी करत होते. यावेळी गाडी क्रमांक MH 43 BY 8949 navy blue रंगाची चार चाकी टाटा नेक्सन गाडीमध्ये 12,99,900 रुपये रक्कम जप्त करण्यात आली. गाडीमध्ये दोघे जण प्रवास करत होते. प्राथमिक चौकशी केली असता एका कंपनीची ही रक्कम असून त्यांचा कोणत्याही राजकीय पक्षाशी व राजकीय व्यक्तींशी संबंध नसल्याचे दिसून आले आहे. तर 22 एप्रिल रोजी स्थिर सर्वेक्षण पथक क्रमांक 5 यांनी गाडी क्रमांक MH 06 CH 8868 Mahindra कंपनीच्या थार गाडीमधून 23 लाख रुपये तपासणी दरम्यान जप्त केली. ही रक्कम हारे यांची असल्याची तपासणी दरम्यान समोर आले आहे. याबाबत पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास सुरू असून तपासानुसार नियमोचित कार्यवाही करण्यात येईल, असे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल मुंडके यांनी सांगितले आहे.